नेहमी नेहमी तोच तोच besan dhokla, khaman dhokla खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचा डाळ तांदळाचा ढोकळा जरूर करून पहा. नमस्कार. रोज सकाळी उठल्यावरती डब्यासाठी नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवावं, संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर काय बनवावं, हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण डाळ तांदळापासून ढोकळा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हा ढोकळा पाहणा अगदी कापसासारखा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. विशेष म्हणजे हा ढोकळा बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो आणि चवीला ना खूपच चविष्ट लागतो. हे पहा, तुम्हाला व्हिडिओवरूनच समजत असेल की ढोकळा किती मस्त असा स्पॉन्जी तयार झालेला आहे.
तुम्ही
हा ढोकळा सकाळी जरी बनवून ठेवला आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात वातट किंवा कडक स्वरूपाचा तयार होत नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यावर काय होणार आहे, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला जरूर करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हा ढोकळा तयार करण्यासाठी जास्तीचं सामान न लागता घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार होतो.